श्री स्वामी समर्थ. चैत्र शुद्ध प्रतिपदा, शके अठराशे वर्ष प्रतिपदेची पहिली सोनसावळी किरणे अक्कलकोटवर पसरली. स्वामी समर्थांनी उगवत्या सूर्यनारायणाला नमस्कार केला. सूर्यकिरणांनी स्वामींच्या चरणांना स्पर्श केला. स्वामींनी किरणांना अलगद उठवले. आपल्या ओंजळीत किरणांना घेतले. मित्राच्या त्या उबदार किरणांशी स्वामी संवादी भाषेत बोलू लागले. माझ्या प्रिय प्रकाश किरणांनो, किती शतके तुम्ही मला सोबत केलीत त्याला गणितच नाही. रोज सकाळी तुम्ही मोठ्या प्रेमाने मला स्पर्श केलात. मी तुम्हाला रोज ओंजळीत घेतले. रात्रीसुद्धा सर्वांना चुकवून मजपाशी येत होतात. तुमची मला अखंड सोबत लाभली. आता मीही देहाची खोळ विसर्जित करायची म्हणतो. येत्या कृष्ण त्रयोदशीला मी हा देह सोडणार. स्वामींचे हे शब्द ऐकल्याबरोबर ओंजळीतील किरणे एकदम म्लान झाली. क्षणभर काळोख दाटला. स्वामींनी त्या कोवळ्या किरणांना प्रेमाने थोपटले. माझ्या प्रिय प्रकाश किरणांनो, हिपुंटी होऊ नका. हा माझा मानवी देह केवळ सर्वांच्या कल्याणासाठी मी धारण केला होता. माझे कार्य आता संपले. पाच शतके उलटून गेली. तुम्ही माझी अखंड सेवा केलीत. तुम्हाला मी आशीर्वाद देतो. तुमच्या साक्षीने माझे जे स्मरण करतील त्या माझ्या परमभक्तांना मी ही देहाची खोळ विसर्जित केल्यावर सुद्धा निश्चित दर्शन देईन. माझ्या प्राणप्रिय प्रकाश किरणांनो, तुम्ही भूमीवर प्रत्यक्ष अवतीर्ण होण्यापूर्वी पूर्वेकडे तोंड करून जे माझे परमभक्त तुमच्या स्वागताला उभे राहतील आणि गायत्री मंत्राचा अखंड जप करतील त्यांच्या पाठीशी मी अखंड उभा राहीन आणि त्यांचा योगक्षेम पाहीन. सायंकाळी तुम्ही ह्या विश्वाचा निरोप घेताना जे तुम्हाला स्मरतील त्यांच्या सर्व प्रकारच्या चिंतेचे मी हरण करेन. तुम्हाला मी आता विनंती करतो की माझ्या सर्व भक्तांवर तुमची प्रकाशवादी माया पसरू दे. स्वामींनी त्या प्रकाश किरणांना आपल्या ओंजळीतून हलकेच खाली उतरवले. किरणांनी स्वामींच्या चरणांना अलगद स्पर्श केला. स्वामींचे आशीर्वाद घेतले आणि म्लानमुखाने माघारी वळले. तेव्हा आकाशात ढग जमा झाले होते. किरणांचा पिता सूर्यनारायण झाकला गेला होता. स्वामी त्या क्षणी अंतर्मुख झाले. सकाळ आता लख्ख उजाडली होती. बाळप्पा स्वामींच्या मागेच उभा होता. बाळप्पाने स्वामींचा संवाद ऐकला होता. तो स्वामींच्या पायावर कोसळला आणि त्याने आपल्या कळत अश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. स्वामींनी बाळप्पाला अलगद उठवले. बाळप्पा स्वामींच्या निश्चयी चेहऱ्याकडे पाहू लागला. स्वामी मंद हसले. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.